हा मीना वर्क मध्ये आहे. हा पेंडंट दिसायला खूप सुंदर वाटेल. हा आहे अकरा ग्रॅमचा. हा पेंडंटचा मंगळसूत्र आहे. ज्यांनी कुणी ऑफिस वेअर साठी आपण जर पेंडंटचा वगैरे युज करायचा असलं तर हा छान दिसेल. याच्यामध्ये काळे मणी कमी आहेत आणि हा पूर्ण चेन पॅटर्न मध्ये बनवलेला आहे. हा आपला फॅन्सी आयटम आहे. हा कसं फिक्सिबल पेंडंट आहे असल्यामुळे हा सुंदर दिसेल तुम्हाला डेली वेअरला आणि ऑफिस वेअर पण करू शकता. आणि ह्याच्यामध्ये तारेचे प्रमाण कमी आहे. हा इथं आपला गोप चेन मध्ये घेतलेला आहे. याचा वेट आहे दीड तोळा.
दीड तोळ्याचं.
हो, आणि ही पूर्ण चेन गोप मध्ये आहे. सिंगल वेअर करू शकता तुम्ही. फॅन्सी मध्ये कुठं बाहेर वगैरे जायचं असलं तर हा सिंगल घातला तरी अट्रॅक्टिव्ह दिसेल.
नमस्कार मंडळी, मी सोनाली खेडकर. मंडळी, आज आपण आलेलो आहोत पुना गाडगीळ ज्वेलर्स यांच्या पुण्यातील वाघोली येथे असलेल्या या शाखेमध्ये. तर ही शाखा नवीनच ओपन झालेली आहे आणि या ठिकाणी आपण कव्हर करणार आहोत दिवाळीसाठीच्या स्पेशल डिझाईन आणि ऑफर. टूर करूया. नवीनच ओपन झालेला आहे शॉप. या ठिकाणी तुम्हाला सिल्वरचं सुद्धा कलेक्शन बघायला मिळणार आहे आणि गोल्डचं सुद्धा बघायला मिळेल. तर एकदा यांच्या शॉपला व्हिजिट करा आणि सुंदर असं कलेक्शन तुम्ही खरेदी करू शकता. PNG jewellers या वाघोली या ठिकाणी आता सध्या खूप सुंदर अशा दिवाळीच्या ऑफर्स चालू आहेत ज्वेलरीवरती. तर लग्न लग्न सराईसाठी सुद्धा यांच्याकडे खूप स्पेशल अशा डिझाईन्स आणि ऑफर्स आलेल्या आहेत. तर त्या सुद्धा आपल्याला आज कव्हर करायच्या आहे. आणि आज सगळ्यात आधी आपण बघणार आहोत मिनी मंगळसूत्र.
मिनिंग
तर ह्याच्यामध्ये आपल्याला अक्षरशः तीन ग्रॅम पासून स्टार्टिंग आहे आणि अनुश्री मॅडम ज्या आहेत त्या आपल्याला सर्व कलेक्शन दाखवणार आहे दाखवणार आहेत. तर चला बघूया छान असं कलेक्शन.
आहे शॉर्ट मंगळसूत्र ऑफिस वेअर वगैरे तुम्ही यूज करू शकता. याचा वेट आहे पाच ग्राम दोनशे साठ आहे. तीन ग्रॅमचं मंगळसूत्र.
तीन ग्रॅम मध्ये
हा हा आजच्या करंट रेटनं तुम्हाला जाईल हा सदोतीस हजारापर्यंत.
सदतीस हजार.
हा तुम्ही डेली वेअर याला वेअर करू शकता. रफ अँड टफ ह्याचा कलर मध्ये वगैरे काही तुम्हाला इफेक्ट नाही येणार.
अच्छा,
आणि फक्त कशाला अडकण्याची वगैरे हे केलं तर तुम्हाला हा टिकायला मजबूत असेल.
सिंपल आणि सोबर आहे ना,
हो, दिसायला पण छान दिसेल.
छान नाजूक,
आणि तुम्ही कोणत्या साडी वगैरे जीन्स वगैरे घातलं तरी तुम्ही त्याच्यावरती वेअर करू शकता.
ऑफिस वेअरला पण छान आहे.
ऑफिस वेअरला छान दिसेल. आणि आहे पाच ग्रॅम मध्ये वाटीमध्ये जर सिंगल वाटी वगैरे हवी असली तर तुम्ही हा असा पॅटर्न पण यूज करू शकता. हा दिसायला सुंदर दिसेल आणि काळे मण्या जास्त असल्यामुळे अट्रॅक्टिव्ह दिसेल.
हो, आकर्षक दिसतोय अजूनच ना छान.
हो, आहे सहा ग्रॅम मध्ये.
सहा ग्रॅम मध्ये.
हो, दिसायला कसं फॅन्सी आयटम आहे. ज्यांना कुणाला की जास्त काळे मणी नाही हवे असतात की जो तो पूर्ण फॅन्सी दिसायला पाहिजे त्या ह्याच्यामध्ये तुम्ही हा पॅटर्न यूज करू शकता.
हा, एकदम सुंदर आहे ना, नाजूक.
हो, आहे आता डेलिकेट म्हणजे ज्यांना कोणाला की असा नाजूक प्रोडक्ट आवडतो, ज्यांना की वेट असावे पण दिसायला नाजूक असावं, त्यामध्ये तुम्ही हा पॅटर्न यूज करू शकता.
नाजूक. वेट काय असणार मॅडम त्याचा?
याचा सहा ग्रॅम असणार.
सहा ग्रॅम.
हो
ओके. आणि छान अशी डबल ह्याची चेन आली बघा ना याला, छान आहे ना.
हो, सुंदर दिसेल.
अंदाजे कितीपर्यंत बसेल हे?
हा जाईल तुम्हाला आजच्या ह्याच्यानं साठ हजारापर्यंत With making G S T.
साठ. Okay.
हा कसा आजच्या करंट रेटनं तुम्हाला सत्तावन्न अठ्ठावन्न हजारापर्यंत जाईल. जर इन केस जर रेट चेंज झाले तर मग त्याची अमाऊंट पण चेंज होईल.
ओके, छान.
हा कसं ज्यांनी कुणाला वाटी वगैरे आवडते ते ऑफिस वेअरला छोटी नाजूक अशी हवी आहे तर मग तर हा पॅटर्न तुम्ही वेअर वेअर करू शकता डेली वेअर साठी.
हा वाला ना डबल वाटीचा.
हो,
ओके, वेट काय असणार ह्याचा?
ह्याचं सात ग्रॅम नऊशे म्हणजे आठ ग्रॅम आहे.
आठ ग्रॅम.
हा तुम्हाला नव्वद हजारापर्यंत जाईल आजच्या रेटनं. जर उद्या रेट चेंज झाले तर मग त्याच्यामध्ये फरक पडेल अमाऊंटमध्ये वगैरे.
आजच्या रेट. छान
आता आपल्याकडे दिवाळीची ऑफर पण चालू झालेली आहे, त्याच्यामध्ये तुम्ही परचेस करू शकता. तुम्हाला अप टू फिफ्टी पर्सेंट पर्यंत ऑफर आहे मेकिंग चार्जेस वरती.
छान.
हा आहे फॅन्सी आयटम,
दहा ग्रॅम मध्ये.
दहा ग्रॅम मध्ये हा फॅन्सी आयटम आहे.
हा.
याच्यामध्ये सिंगल काळे मणी तुटायचं वगैरे कुणाला आता कसं तार वगैरे असले की ना जास्त तुटायचे चान्सेस असतात, म्हणून कस्टमर काय करतात की जास्त आपल्याला चैनीच्या पॅटर्न मध्ये फॅन्सी दिसायला हवाय, त्या त्यामध्ये तुम्ही हा यूज करू शकता.
हो, खूपच फॅन्सी आहे ना.
हो, छान दिसेल आणि सुंदर पण आहे डिझाईन.
हो.
अशी तुम्हाला व्हरायटी पण ह्याच्यामध्ये कमी वेट मध्ये हवी असते ते ते पण बनवू.
सांगितलं.
याचा वजन आहे दहा ग्रॅम. हा आता नवीन आलेला लेटेस्ट डिझाईन, म्हणजे ह्या पॅटर्न मध्ये जास्त कसं आता आजकालच्या मुलींना कसं जास्त वाटी नको आहे, फॅन्सी आयटम हवाय, त्याच्यामध्ये काळे मणी पण नको असतात. मग त्या ह्याच्यामध्ये तुम्ही हा असा पेंडंटचा यूज करू शकता, जो की फिक्स पेंडंट असतो त्याच्यामध्ये.
हो, फिक्स आहे का?
हो, फिक्स आहे तो, फिक्झेबल नाही. याचा वेट आहे नऊ ग्रॅम मध्ये.
नऊ ग्रॅम.
हम्म याच्यात तुम्हाला जर कमी वेट मध्ये वगैरे बनवायचं असलं तर तुम्ही बनवू शकता. आपल्याकडे या मंगळसूत्राला तुम्हाला साडे सोळा टक्के मजुरी आहे.
छान,
आहे नऊ ग्रॅम तीनशे मध्ये याचा वेट, आणि हा तुम्हाला जाईल एक लाख वीस हजारापर्यंत. याच्यामध्ये डिस्काउंट पण होईल. याच्यामध्ये सोळा साडे सोळा टक्के मजुरी आहे. आहे युनिक फॅन्सी आयटम, म्हणजे हा दिसायला पण खूप सुंदर दिसेल घातल्यानंतर, आणि तुम्ही डेली वेअर पण करू शकता याला.
फारच फॅन्सी आहे ना, एकदम छान.
हो, रेट चेंज होतील ह्याच्यामध्ये. तुम्हाला जर दुसरी डिझाईन वगैरे तुम्ही चेंज करून हा बनवायचा असलं तर तसा पण तुम्ही हा सेम पॅटर्न मध्ये ऑर्डर देऊ शकता.
कस्टमाइज पण करून
हो, हे फॅन्सी मंगळसूत्र, याच्यामध्ये आहे मीना वर्क वगैरे. हा दिसायला अट्रे सुंदर दिसेल घातल्यानंतर आणि बघायला पण तितकाच सुंदर आहे आणि नाजूक पण आहे.
खूपच युनिक आहे ना, एकदम छान आहे.
हो,
बघा किती नाजूक आहे आणि पेंडंट तर बघा किती छान आहे.
हा फक्त दहा ग्राम चारशे मध्येच आहे.
दहा ग्रॅम चारशे.
चारशे. हा मीना वर्क मध्ये आहे. हा पेंडंट दिसायला खूप सुंदर वाटेल. हा आहे अकरा ग्रॅमचा. हा कस्टमाइज करून तुम्ही कमी वेट मध्ये पण बनवून घेऊ शकता.
अकरा ग्रॅम मध्ये ना. छान. एखाद्याला एकदमच नाजूक पाहिजे असेल तर तो सुद्धा मिळेल ना कस्टमाइज करून?
नाही, जास्तीत जास्त आठ ग्राम पर्यंत होईल, त्याच्यापेक्षा कमी नाही होत.
आठ ग्रॅम.
हा, कारण जास्त कमी केलं तर हा कसं मीना वर्क वाला असल्यामुळे हा भरीव आहे पेंडंट, त्याच्यामुळे वेट तुम्हाला जास्त जाईल.
हा हा, छान.
हा पेंडंटचा मंगळसूत्र आहे. ज्यांनी कुणी ऑफिस वेअर साठी आपण जर पेंडंटचा वगैरे यूज करायचा असलं तर हा छान दिसेल. याच्यामध्ये काळे मणी कमी आहेत आणि हा पूर्ण चेन पॅटर्न मध्ये बनवलेला आहे. याच्यामध्ये तारेचा असं कसाही कन्सिडर नाही की तो तुटल हे करल असं काहीच नाही त्याच्यामध्ये. पूर्ण हा चेन पॅटर्न मध्ये आहे. हा डेली वेअरला तुम्हाला छान राहील. हा छान आहे पॅटर्न एखादी वेळेस. हा आपला फॅन्सी आयटम आहे. हा कसं फिक्सिबल पेंडंट आहे असल्यामुळे हा सुंदर दिसेल तुम्हाला डेली वेअरला आणि ऑफिस वेअर पण करू शकता. आणि ह्याच्यामध्ये तारेचे प्रमाण कमी आहे. हा इथं आपला गोप चेन मध्ये घेतलेला आहे आणि हा तुम्हाला रिपेरेबल प्रोडक्ट आहे की ज्यांनी करून इन केस फ्युचर मध्ये कधी ही तार झाली तर छोटीशी असल्यामुळे तुम्ही रिपेअर करून लगेच यूज करू शकता.
हो, छान.
याचा वेट आहे बारा ग्रॅम तीनशे.
बारा ग्रॅम तीनशे.
याचा वेट आहे दीड तोळा.
दीड तोळ्याचा.
हो, चौदा ग्रॅम मध्ये आहे. हा अठरा ग्रॅम मध्ये आहे आणि हा अकरा ग्रॅम मध्ये आहे विथ पेंडंट.
With pendant. ह्याचं पेंडंट बघा किती सुंदर आहे.
हम्म
थोडस मोठं येते ना.
हो, आणि ही पूर्ण चेन गोप मध्ये आहे. तुटायचं वगैरे तुम्हाला काही विषय नाही येणार. ज्यांना कुणाला लहान बाळ वगैरे तर तुम्ही ह्या चेन पॅटर्न मध्ये यूज करू शकता.
आणि साडीवर पण सिंगल पण घालू शकतो.
सिंगल वेअर करू शकता तुम्ही. फॅन्सी मध्ये कुठं बाहेर वगैरे जायचं असलं तर हा सिंगल घातलं तरी अट्रॅक्टिव्ह दिसेल. आहे चेन, हे फक्त चेन घेऊन तुम्ही ह्याला वाट्या पण लावू शकता. तुम्हाला जर असं वाटलं की तुमच्याकडे पेंडंट आहे, तुम्हाला फक्त चेनच घ्यायची तर हे डेली वेअरला चांगली चेन आहे.
हम्म.
इंद्रजीत चेन मध्ये असल्यामुळे तुम्हाला टिकायला पण मजबूत आहे आणि त्याला तुम्ही असे वाट्या वगैरे सिंगल मध्ये तुमच्या चॉईस नुसार चॉईस करू शकता. हा तुम्हाला विथ पेंडंट जाईल दोन तोळ्यापर्यंत, दिसायला पण छान दिसेल.
पेंडंट फक्त पेंडंट दोन तोळ का विथ पेंडंट.
विथ चेन पेंडंट तुम्हाला दोन तोळ्यापर्यंत जाईल.
अच्छा, हा, अच्छा.
ज्यांनी कुणाला असं वाटतं की चेन जाड दिसायला पाहिजे तर तुम्ही ह्या चेन पॅटर्न मध्ये पण घेऊ शकता. हे डबल बॉक्स चेन आहे.
डबल बॉक्स चेन ना,
हा, आणि हे डिझाईन पण खूप सुंदर आहे ह्याच्यामध्ये. आणि हे जे काळे मणी त्याच्यावरती कॅप करून बसवल्यामुळे तो दिसायला जास्त काळे मणी पण दिसत नाही, पूर्ण गोल सारखा वाटतो.
अजूनच छान वाटते ना मण्यांची डिझाईन.
हा, आणि हा मंगळसूत्र आहे, हा पण इंद्रजीत चेन मध्ये आलेला आहे. आपल्याकडे हे कसं चंद्राची डिझाईन करून वगैरे हे केलेलं आहे, मीना वर्क वगैरे.
हा,
हा घातल्यानंतर खूप सुंदर वाटत. ह्याच्या खाली तुम्ही मीनारचे असे वाटे वगैरे घेतले ना, खूपच सुंदर वाटेल. हा तुम्हाला अडीच तोळ्यामध्ये जाईल.
अडीच तोळ्यामध्ये ना.
हो, हा तुम्ही कमीत कमी बारा ग्रॅम दीड तोळ्यापर्यंत बनवून घेऊ शकता, ओनली चेन.
छान. कस्टमाइज करायचं असलं तरी पण आपल्याकडे मिळेल.
हो, आता ह्या चेन मध्ये खूपच सुंदर डिझाईन बनवलेली आहे. आपल्याकडे तारणे हा गोपेत मणी गुंफलेले आहेत सगळे, त्याच्यामुळे तुम्हाला हा पण बाळ वगैरे असलं तर तुम्ही छान पद्धतीने यूज करू शकता, याला तुटायची शक्यता नाही.
हा, छान.
डबल लेअर चेन, कुणा कुणाला असं वाटतं की कमी वेट मध्ये दिसायला जाड असावा आणि भरीव वाटावं, तर त्याच्यामध्ये तुम्ही हा पॅटर्न बनवून घेऊ शकता. ही आहे डबल चेन मध्ये आणि मीनावर पाईपवाले हे मणी बसवलेले आहेत त्याच्यामध्ये, तर हा दिसायला खूप सुंदर वाटेल. हा आहे सतरा ग्रॅमचा.
सतरा ग्रॅम मध्ये ना.
हो,
ओके, छान.
आणि याच्यामध्ये तारेचा वगैरे प्रकार नाही, पूर्ण चेन मध्ये गोप केलेली आहे आणि डिझाईन पण इतकी सुंदर आहे की घातल्यानंतर खूपच सुंदर वाटेल. याच्या खाली हो याच्या खाली तुम्ही पेंडंट किंवा वाटीमणी आपल्या चॉईस नुसार तुम्ही परचेस करू शकता.
अट्रॅक्टिव्ह वाटतं.
हा आहे आपला पूर्ण चेन मंगळसूत्र. याच्यामध्ये फक्त इथंच मणी आहेत, पूर्ण मानेला वगैरे वरती चेन येईल. हा हे सुंदर दिसेल खाली घातल्यानंतर गळ्याला. म्हणजे हा फॅन्सी आयटम असल्यामुळे तुम्ही ऑफिस वेअर वगैरे करू शकता.
छान. काळे मणी जास्त आलेत ना?
हो, इथंच आहे फक्त, वरती नसल्यामुळे कसं तुटतं तेवढे हे नाही होत. फक्त कशाला अडकण्याची फक्त तुम्ही काळजी घ्या म्हणजे मग टिकला.
हम्म.
ही आहे मीना वर्क वाटी, ही दीड ग्रॅम मध्ये येते आपल्याकडे. तुम्ही कमीत कमी तीन ग्रॅमच्या चैनीला हा वेअर करू शकता. हा हे
तीन ग्रॅम.
मी नंतर कट करू.
मीना वर्क वाटी आहे, हा तुम्ही डेली वेअर करू शकता. याला व्हर्टिकल वाटी पण म्हणतात. हे कसं कमी वेट मध्ये डेली वेअरला तुम्हाला चांगली आहे, डस्ट वगैरे बसणार नाही, क्लीन राहील त्याच्यासाठी.
हो.
हा फक्त दीड ग्रॅम मध्ये आहे.
दीड ग्रॅम मध्ये ना? छान.
ही आहे मीना वर्क वाटी, दिसायला सुंदर दिसेल आणि डेली वेअर पण करू शकता तुम्ही. शॉर्ट मंगळसूत्रासाठी यूज होईल तुम्हाला.
ओके, छान.
ही आहे साडेतीन ग्रॅमची. जर तुम्हाला अशी वाटते की कमी वेट मध्ये दिसायला ब्रॉड असावी तर ही वाटी तुम्ही यूज करू शकता. दिसायला पण सुंदर आहे आणि आतमधून पण पूर्ण ही भरीव आहे, तर ह्याला हे व्हायचं चान्सेस नाही.
किती ग्रॅम मध्ये आहे ती?
हा तीन साडेतीन ग्रॅम.
साडेतीन ग्रॅम.
हो,
छान.
त्या डिझाईनचे प्रकार आहे. तुम्हाला काही असे नवीन नवीन व्हरायटी भेटून जातील. एक वेळा शॉपला व्हिजिट करा, म्हणजे जशी डिझाईन हवी तुम्हाला त्या प्रकारे भेटून जातील.
किती ग्रॅमचं आहे?
हे किती ग्रॅमचं?
बस आहे.
ही आहे दीड ग्रॅमची.
हम्म. ओके, ठीक आहे.
दीड ग्रॅम मध्ये ना?
हम्म.
अच्छा.
ही आहे दोन ग्रॅमची व्हर्टिकल मीना वर्क वाटी. हे मीना वर्क वाटी डिझाईन दिसायला खूप सुंदर आहे. तुम्ही डेली वेअर पण करू शकता, याच्या डस्ट वगैरे नाही बसणार. तुम्हाला ही दोन ग्रॅमची.
किती ग्रॅम मध्ये बसेल? दोन ग्रॅम मध्ये.
हा.
छान.